दिनांक 1 मे 2023 रोजी सुरू झालेल्या साखळी उपोषणाला शासनाच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने आपल्याला लेखी स्वरूपामध्ये आश्वासन मिळालं आहे. त्या संदर्भामध्ये आपल्या नगरपालिकेचे मुख्य अधिकारी माननीय कैलासजी केंद्रे साहेबांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोलावे.
इंद्रायणी प्रदूषणासंदर्भात चालू असलेल्या साखळी उपोषणाचा प्रशासनाने त्याची दखल घेतली असून माननीय जिल्हाधिकारी महोदय यांशी झालेल्या चर्चेनुसार त्यांनी या प्रश्नाशी निगडीत असलेल्या सर्व यंत्रणांची येत्या 10 दिवसामध्ये बैठक आयोजित करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि सर्व उपोषणकर्त्यांशी झालेल्या तो जिल्हाधिकारी साहेबांशी झालेली चर्चा त्यांच्याशी कळवण्यात आलेली आहे आणि प्रशासनाच्या वतीनं सर्वांचा आमचा विनंती आहे की आपलं हे उपोषण जे चालू आहे ते प्रशासनाने या प्रश्नाची दखल घेतल्यामुळं साखळी उपोषण माघारी घ्यावं आणि प्रशासनास सहकार्य करावं.
धन्यवाद सर. आपल्याला लेखी स्वरूपात जे पत्र मिळालेलं आहे शासनाकडनं, तर मी श्रीजींना.